एक वडा घ्या, तो कोणाला पाहिजे.
हाय गाईज, घ्या एक वडा खा.
अरे चप्पल काढली असते आधी बोलला.
हाय गाईज, मी निखिल पाटील, मेंदू वडा.
आलेले मंडळी.
तुला मी सांगितलं नाही आता ना पाहिजे, जाऊन दे आता, काय बोलू नको. परत माझ्या परत परत माझ्या ते सगळं असं केलं. मार्केट जाम.
न संपणारी खरेदी या बायकांचं कधीच होत नाही. सकाळी पण शॉपिंग करतात बघा. आता आम्ही सोडलं हे आमचं लॉज आणि चाललो पुढच्या प्रवासासाठी.
सुजय, ए सुजय.
इंटरेस्ट फक्त यांनाच आहे, बाकी इकडे नाही.
बघ तुम्हाला बघ एवढे लवकर किती रोजचा प्रवास करून हाय गाईज, आता आमचा प्रवास चालू आहे शिखर शिंगणापूरला जाण्याचा. एवढा वळण डेंजर आहेत, जसं म्हणजे जसं आम्ही केदारनाथला गेलेलो त्याच सारखं इथे पण तसंच आहेत रोड वगैरे, पण इथले र- रस्ते थोडेसे रुंद आहेत. अं, पण एवढी भीती वाटते, खाली दरी वगैरे आहे. सो आता आम्ही तिकडेच चाललोय. तुम्हाला दाखवेन मी कसं देऊळ वगैरे आहे ते. तर चला, हे बघा आमच्या बाळाबाची bike. Hi guys.
Hi guys, hello.
माझी ओळख नाहीये, चालत जायला लागेल. हे असं देऊळ आहे, इथे आलोय आम्ही. गाड्या डायरेक्ट खाली बस थांबवल्यात. बिना पाया चप्पल नाही घातली आहे, चालू तसंच. आम्ही थांबलोय लाईनीत.
Sakshi Birje blog.
कसं सुचतं?
आईला विचारा काय
खरंच विचारा. हो, आता आम्ही इथे थांबलोय जेवणासाठी. देवळातून आलो जाऊन आणि इथे जेवणात मी घेतलेलं आहे व्हेज. मी व्हेज जेवणार आहे. आणि हे बघा, हे लोक नॉनव्हेज खात आहेत. हे बघा, हाडं मोडणार आहे, हाडं तोडणार आहे. <laughs> सो आता मी जेवते आणि मग नंतर पुढचा प्रवास. कुठे? प्रति बालाजी ना?
बहुतेक नक्की नाहीये.
बहुतेक आहे, जर गेलो तर, नाही तर
इथे टाइमपास नाही केला तर आपण जाऊ शकतो.
भेटूया पुढे. भातासाठी थांबलेला माणूस, कालचा व्हेज आणि आजचा नॉनव्हेज. जेव ना तू, कशाला लाजतोय?
आता आम्ही गाईज आलेलो आहोत प्रतिबालाजीला.
यात्रा वगैरे आहे भरलेली.
ए, जायचं काय आकाश पाळण्यात?
आम्ही आता आलोय, जसं की मी तुम्हाला दाखवलं प्रति बालाजी, तर तिकडेच आलोय आम्ही. जेजुरीला जायचंय काय का?
नाही, कॅन्सल.
जेजुरी आमचं कॅन्सल झालं म्हणून आम्ही इकडे आलोय. बघूया देऊळ ओपन भेटतंय की बंद. सो चला, आम्ही तिथे मोबाईल आणि चप्पल ठेवायला चाललो, कारण का देवळात मोबाईल अलाउड नाही. सो मोबाईल आणि चप्पल ठेवतो आणि मग देवळात जातो. देऊळ दाखवते थांबा. देऊळ असं आहे. सो आत्ता आम्ही बा देवळातून जाऊन आलोच आणि आता जेवायला थांबलोय आम्ही लोणावळ्याच्या थोडंसं अलीकडे पेट्रोल पंपावर. मला जेवण नको होतं कारण का मला बर्गर खायची इच्छा होती, तर मी इथे फूड मॉल आहे, सो तिथून मी बर्गर खाल्ला आणि आता आम्ही जाऊ घरी. फायनली दीड दोन वाजतील घरी पोहोचेपर्यंत. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye. Bye.